नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
महाराष्ट्रासह देशभरातील विविध शहरांमधून कॅफेमध्ये तरुण तरुणींच्या अश्लील वर्तनाच्या घटना समोर येत होत्या. मालेगाव शहरात असे प्रकार घडू नयेत यासाठी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत कॅम्प हद्दीतील सर्व कॅफेधारकांची बैठक घेऊन त्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. कुठल्याही कॅफेत आडोसा निर्माण होईल अशी रचना, अपारदर्शक काचा किंवा पडदे लावू नये, तसेच तरुण तरुणींना खासगी जागा मिळेल अशी व्यवस्था करू नये असे आदेश पोलिसांनी दिले. कॅफेधारकांनीही सकारात्मक प्रतिसाद देत सर्व नियमांचे तंतोतंत पालन करण्याची हमी दिली. या कारवाईसाठी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याने विशेष पथक नियुक्त केले होते. अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय दीपक पाटील आणि त्यांच्या टीमने तपासणी यशस्वीरित्या पूर्ण केली. पोलिसांनी या मोहिमेदरम्यान तरुण तरुणींनाही इशारा देत सामाजिक शिस्त व सार्वजनिक ठिकाणांच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. या उपक्रमामुळे शहरातील कॅफे संस्कृती शिस्तबद्ध राहील आणि अनुचित प्रकारांना आळा बसेल अशी अपेक्षा पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली.
मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक कॅफे आहेत. बऱ्याच वेळेस आपण कॅफेमध्ये काहीतरी अश्लील कृत्य किंवा चुकीच्या गोष्टी चालतात अशा चर्चा आपल्या शहरांमध्ये किंवा इतर शहरांमध्ये ऐकतो. तर त्या पार्श्वभूमीवर आम्ही आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने एक पथक बनवलं, एक टीम बनवली आणि सर्व आपल्या पोलीस हद्दीमधील जेवढे काही कॅफे होते त्या कॅफेंना आम्ही भेट दिली आणि त्याचं पूर्णतः पाहणी केली. एक प्रकारे आम्ही ऑडिट केलं. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम होऊ नये यासाठी आम्ही सगळ्या कॅफे मालकांना सूचना दिल्या. त्यांनाही चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आणि कॅफेमध्ये जाऊन सी सी टी व्ही कॅमेरे तिथे असावे, कुठल्याही प्रकारची ब्लँक फिल्म करून काचाचे अपारदर्शक अशा कुठल्याही प्रकारचा कोपरा त्यांनी तयार करू देऊ नये, आडोशा मिळेल अशा पद्धतीने कुठलीही जागा कॅफेमध्ये नसावी आणि तरुण तरुणींना कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य करायला मुभा मिळेल अशी कुठलीही गोष्ट तिथे असू नये ही आम्ही खबरदारी आता घेतो आहे. त्यामुळे आम्ही सुरुवातीला कॅफे मालकांची बैठक घेतली आणि त्यांना पूर्णतः लेखी सूचना दिल्या आणि त्यानंतर आमच्या पथकाने पूर्णतः कॅफेमध्ये आम्ही पुन्हा पाहणी केली आणि योग्य पाहणी करून चुकीच्या काही गोष्टी होणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहोत. आगामी काळामध्येही माझं सगळ्या तरुण तरुणींना पण सांगणं की अशा पद्धतीचे कॅफेमध्ये जाऊन कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य तुम्ही करू नये आणि नागरिकांनाही आव्हान आहे की जर असं एखाद्या कॅफेमध्ये सुरू असेल तर आम्हाला पोलीस स्टेशनला तुम्ही नक्कीच कळवायचं आहे आणि आपल्या मालेगाव कॅम्पमध्ये कॅफेमध्ये कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य होत नाही किंवा होणार नाही याची आपण सगळेजण खबरदारी घेऊया.
आम्हाला कॅफे मालकांनी खूप छान पद्धतीने प्रतिसाद दिला. त्यांनी आम्हाला हमी दिली की आमच्याकडून कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं गैरकृत्याला मुभा किंवा जागा उपलब्ध करून दिली जाणार नाही आणि तसं काही आढळलं तर आम्ही शंभर टक्के त्यावर कारवाई करणार आहोत. यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर तसं काही तुम्हाला प्रकार आढळला तर शंभर टक्के तुम्ही या गोष्टीची आम्हाला माहिती द्यावी. आमचे आदरणीय एस पी साहेब असतील, आमचे ॲडिशनल साहेब असतील, डी वाय एस पी साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सगळ्या कॅफेची पाहणी केली आणि योग्य त्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.